नमस्ते. तर आज आहे संकट चतुर्थी आणि आम्ही चाललो आहोत गणपतीच्या मंदिरात. तर दर संकष्टीला आम्ही गणपतीच्या मंदिरात जातो. माझं तर असं म्हणणं आहे की आपण वर्षातून एकदा आपले इष्टदेवता म्हणजे जे कुलदैवत आहे त्याला भेट दिली पाहिजे आणि जे आपले आवडते देवता आहेत त्यांना आठवड्यातून एकदा तरी भेट दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. गणपती बाप्पाचे दर्शन करून आल्यावर एनर्जी भरण्यासाठी एक कप चहा घेतला. त्यानंतर शाबू बनवायला घेतली. शाबू माझी मस्त सुट्टी सुट्टी होते. त्याचं कारण म्हणजे मी रात्रीच साबुदाणा भिजत घालते, जेणेकरून शाबू चिकटत नाही आणि मस्त ती सुट्टी सुट्टीच होते. शाबू बनवून झाल्यावर आमच्या ओवीचा काय उपवास नसतो आणि तिच्यासाठी स्पेशल आम्हाला जेवण बनवावं लागतं. कितीही दोघांचा उपवास असला तरी तिच्यासाठी हे जेवण बनवावंच लागतं. त्यानंतर Ovi थोडा वेळ खेळली आणि झोपी गेली. ती एकदा झोपली की ती दोन तास तरी निदान झोपते. झोपून उठल्यावर Ovi मग आज मला बनवायचे होते मोदक. तर तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी आज गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार होते. तर सगळ्यात आधी इथं मी सारण बनवून घेतले. खोबरं, साखर, वेलची आणि बडीशेप घालून इथं मी सारण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा मी रवा घालते, जेणेकरून मस्त असे खुसखुशीत आणि खमंग आपले मोदक तयार होतात. इथं पीठ माझं मळून झालेलं आहे. ते अर्धा तास रेस्टसाठी मी ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर त्याच्या मस्त अशा पाती लाटून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी त्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि मोदक बनवून सगळे घेतलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल. त्यानंतर तेल आधीच तापत ठेवलं होतं, त्यामध्ये ते खरपूस होईपर्यंत मस्त असे आलटून पालटून भाजून घेतलेले आहेत. आणि थोडंसं पीठ उरलं होतं म्हणून मग पुऱ्या पण बनवून घेतल्या. चपाती पण मी बनवून घेतली होती, तरी पण आता पीठ उरलं आहे मग ते टाकण्यापेक्षा म्हटलं चार पुऱ्या बनवूया. त्यानंतर देवाला दिवाबत्ती केली आणि त्यानंतर सर्व घरामध्ये मी या पद्धतीने धूप फिरवते. ही माझी रोजचीच सवय आहे, त्याप्रमाणे आजसुद्धा फिरवून घेतला. आणि त्यानंतर नैवेद्याची थाळी भरून नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.